ख्रिस्ती समाजाबद्दल आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेध, आमदारकी रद्द करण्याची मागणी. आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती समाजाच्या धर्मगुरूंबद्दल सांगलीतील जाहीर सभेत आक्षेपार्ह आणि द्वेषपूर्ण विधान केल्याचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. या प्रकरणी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघ तर्फे तहसीलदार व पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आले असून पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी, अशी मागणी यामध्ये करण्यात आली आहे. निवेदनातील मुख्य मागण्या: आमदार पडळकर यांनी कथितपणे ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे ठार मारण्याची 11 लाखांचे बक्षीस जाहीर केल्याचा आरोप. या वक्तव्यामुळे ख्रिस्ती समाज आणि धर्मगुरूंना धोका निर्माण झाला आहे. धर्मद्वेष पसरवून देशातील धार्मिक सलोखा भंग करण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप. आमदार पडळकर यांच्यावर आणि अशा विचारधारांना प्रोत्साहन देणाऱ्या संघटनांवरही कठोर कारवाई करण्याची मागणी. घटनेनुसार भारत धर्मनिरपेक्ष देश आहे, त्यामुळे अशा वक्तव्यांना स्थान नाही. सह्यांची यादी. या निवेदनावर विष्णू गावित, बायसू गावित, ईश्वर गावित, रतनजी गावित, शंकर गावित, बाबू गावित, सेंगाभाई गावित, आदम गावित, अनिल गावित, मनोज वळवी, विनायक वळवी, वनीस वळवी, विलास वळवी, राहुल गावित, रवी गावित यांच्यासह असंख्य ख्रिस्ती समाज कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. संघटनेची भूमिका: भारतीय संविधान सर्व धर्मांना समान अधिकार देते, त्यामुळे ख्रिस्ती समाजावर असा हल्ला लोकशाही आणि मानवाधिकारांच्या विरोधात आहे, असे संघटनेचे म्हणणे आहे. या प्रकरणी तातडीने चौकशी करून कारवाई न झाल्यास आंदोलन उभारण्याचा इशाराही या संघटनेने दिला आहे. संपादकीय टीप: धर्म आणि समाजात तेढ निर्माण करणाऱ्या वक्तव्यांवर कठोर कायदेशीर कारवाई व्हावी, ही लोकशाहीची गरज आहे. या निवेदनामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आणि धार्मिक सलोख्याच्या चर्चेत नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे.
आज आम्ही नवापूर तालुक्यातील समस्त ख्रिस्ती समाजातर्फे आणि आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघातर्फे या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलं. या ठिकाणी आज गेल्या आठवड्यात सांगली या ठिकाणी जो ख्रिस्ती समाजाच्या विरोधात जो प्रचंड मोठा मोर्चा निघाला, या मोर्चामध्ये आमदार गोपीचंद पडळकर त्यांनी ख्रिस्ती समाजाबद्दल आक्षेपार्ह विधानं केली आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी त्यांनी जो कोणी पादरी किंवा धर्मगुरू ख्रिस्ती त्यांना जो कोणी मारेल त्यांना आम्ही 11 लाखाचं बक्षीस जाहीर करतो असं त्या ठिकाणी त्यांनी जाहीर आवाहन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी बक्षीस जाहीर केलेलं आहे. तर आम्ही तालुक्यातील समस्त आदिवासी समाज, ख्रिस्ती समाज या ठिकाणी मानवाधिकार संघाच्या वतीने आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला आलो आहे की त्या गोपीचंद पडळकर जो आमदार आहे तो एका संवैधानिक पदावर आज तो आमदार म्हणून काम करतो आहे, तर त्यांना हा असं वक्तव्य करणे चुकीचं आहे. त्यांच्यासाठी ते कायद्याने तो गुन्हा आहे. तर त्यांच्यावर आमची मागणी ही आहे की त्यांची योग्य ती चौकशी व्हायला पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई होऊन त्यांची हकालपट्टी व्हायला पाहिजे, अशी आमची या ठिकाणी समस्त ख्रिस्ती समाजामार्फत आम्ही या ठिकाणी शासनाला विनंती करतो. त्याचप्रमाणे त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी. आणि गेल्या ऋतुजा राजगे जी विवाहित बाई होती, तिने जी आत्महत्या केली त्याबद्दल आम्ही त्या जे कोणी दोषी असतील त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. यांच्यावरही त्या योग्य ती चौकशी होऊन कारवाई व्हावी अशी आमची या ठिकाणी विनंती आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.